जालंधरनाथाच्या जवळ जाऊन हात जोडून तिनं विनंती केली, गुरुदेव आपण खूप मोठे सिद्ध पुरुष महात्मे आहात. आजपर्यंत हे डोळे सद्गुरुनाथाच्या स्वरूपाला पाहण्यासाठी आणि गुरुमंत्र प्राप्त करण्यासाठी हा जीव तरसलेला होता. बाई कोण आहेस तू? जालंधरनाथांना विचारलं. गुरुदेव, या राज्याचा राजा गोपीचंद, त्याची मी आई आहे मैनावती. माझे पती त्रिलोचन या जगात आता राहिलेले नाहीयेत. ते खूप सज्जन होते, सामर्थ्यवान होते, गुणवान होते, सौंदर्यवान होते. पण काळानं त्यांच्यावर हल्ला केला आणि ते कालवश झालेले आहेत. वाईट वाटतंय मला की भगवान परमात्माने एवढा सुंदर देह दिलाय, पण या देहाच्या माध्यमातून स्वउद्धारासाठी कोणी प्रयत्न करत नाही. या मोहमाय जाळामध्ये जीव गु गुरफटून पडलेला आहे. गुरुदेव, मला या माया जाळातून बाहेर काढा, मला तुमची शिष्या बनवून घ्या, मला अनुग्रह द्या. जालंधर रागवले, ए बाई हो बाजूला, चालते हो इथून. जालंधरनाथ तिच्यावरती चिडतायत, रागावतायत, तरी पण ती स्वतःच्या मतावरती ठाम आहे. गुरुदेव, तुम्ही आज कितीही रागवा, माझ्यावर कितीही चिडचिड करा, मला हकलून देण्याचा प्रयत्न करा, पण हा पामर जीव आज तुमचे चरण सोडून कुठे जाणार नाही. तुमच्या चरणावरती मी माझं पूर्ण जीवन समर्पित करते. जालंधरनाथाला तिच्या अंतःकरणाची शुद्धता लक्षात येते, पण तरीही जालंधरनाथ दाखवत नाहीयेत, कारण जालंधरनाथाला तिची पूर्ण परीक्षा घ्यायची आहे. साधूच्या तालमीमध्ये टिकणं एवढं सोपं नाहीये. आपला कोणी आदर सत्कार केला तर आपल्याला खूप छान वाटतं, आणि आपला कोणी आदर सत्कार नाही केला तर आपण लगेच त्यांच्यातल्या उणीवान दोष पाहायला लागतो. ही आपली साधारण बुद्धी आहे. पण राणी मैनावती एवढी निष्ठावंत आहे. ती म्हणते, गुरुदेव आता तुमच्यापासून दूर जाणे नाही, कारण तुमचं सामर्थ्य माझ्या माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही किती मोठे महात्मे आहात हे मला कळतंय. नाथपंथी यांचा प्रभाव काय आहे, त्यांची तेजस्विता काय आहे, त्यांचं महिमान काय आहे, हे याच्या अगोदर ऐकलंय मी. काहीतरी माझं पुण्य शिल्लक म्हणावं, जेणेकरून आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही मला सद्गुरु रूपात प्राप्त होताय, तुमचं दर्शन मला झालं.
जालंधरनाथ तिचा तिरस्कार करतायत. ती जाते, पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री येते. तिला एकच ध्यास, गुरुदेव सर्वसाधारण लोकांसारखं जन्माला येऊन मरायचं नाही, काहीतरी आत्मकल्याण साध्य करून या जीवनाचा उद्धार करायचा आहे. एकच ध्यास लागलाय गुरुदेव मला, एकच ध्यास. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काय हे खंड येईल कर्म. तिची तळमळ पाहिले, पण तळमळ जरी असेल तरी परीक्षा घेतल्याशिवाय अनुग्रहित केलंच नाही. रोज तिनं मध्यरात्रीला जावं, गुरुदेवांची चरण सेवा करावी, सद्गुरुनाथाला वंदन करावं. त्यांच्या सेवेमध्ये तिला काय सेवा अर्पण करता येईल तिचा तो प्रयत्न, कोण्या कारणानं सद्गुरूंची कृपा माझ्यावरती होईल या प्रयत्नात ती आहे. कधीतरी सद्गुरुनाथ माझ्यावरती कृपेचा वर्षाव करतील, कधीतरी. एवढी तग तर आपण धरू शकत नाहीत. खूप धैर्यानं थांबली ती. गुरुच्या परीक्षेत पास व्हायचं त्याने ठरवलंय. एक दिवस जालंधरनाथ तिची परीक्षा घेण्याचं ठरवत आहेत. मैनावती मध्यरात्रीला दासीला घेऊन आलेली आहे. गुरुदेवांचं मस्तक आपल्या मांडीवर ठेवलंय आणि गुरुदेवांची सेवा करू लागली. गुरुदेवांचं डोकं दाबते. तुम्ही म्हणाल, एवढे मोठे सिद्ध पुरुष मैनावतीच्या मांडीवर डोकं देताय? समर्थांच्या सिद्ध पुरुषांच्या चरित्राला कधी साशंक नजरेनं पाहायचं नसतं. लीला आहे ती तुमचं आमचं जीवन घडवण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी. जालंधरनाथानं मैनावतीच्या मांडीवरती मस्तक ठेवलंय आणि झोपी गेल्याचा आभास त्यांनी केलेला आहे.
मैनावती सेवा करते. आता जालंधरनाथाच्या मनात आलंय, खरंच हिचा भाव आहे का नाटक आहे, जरा पाहू. हिनं तळमळ तर व्यक्त केली, पण ही टिकल का नाही त्याचा विचार करू. जालंधरनाथानं एक मायावी भुंगा तयार केला आणि तो भुंगा मैनावतीच्या मांडीला लावला. त्या भुंग्यानं मैनावतीची मांडी जे पोखरायला चालू केलं, भुंगा आहे तो कठीण लाकडाला पोखरतो, माणसाच्या मांडीची काय कथा आहे. मैनावतीची मांडी अशी पोखरली. आता सांगा, मुंगी चावली तर सहन होते का? आणि भुंगा जिथे मांडी करतोय त्या बाईची सहनशीलता किती म्हणावी लागेल. आणि एवढी ती योग्य का उतरली? सद्गुरुनाथाची कृपा व्हावी या विचारानं ती भारावून गेलेली होती. गुरुवर एवढं प्रेम आणि एवढी तिची श्रद्धा होती की तिच्या अंतःकरणात एकच भाव होता, माझी मांडी हा भुंगा पोखरतोय म्हणजे मला तर असं वाटतंय माझे गुरुच माझी परीक्षा घेताय, पण आता आपली मांडी भुंगा पोखरतोय, आपल्याला वेदना होत आहे, वेदना होत आहे म्हणून आपण गुरुनाथांचं मस्तक बाजूला सारून अंग झटकून उभं राहावं तर श्री गुरुची निद्रा मोडेल, त्यांची झोप मोडेल. आणि त्यांना किती गाढ झोप लागलेली आहे. आपण सहन करू पण गुरुनाथाच्या झोपेमध्ये विघ्न नको आणायला. ही जरा कठीणच परीक्षा. खूप मोठं पद मिळायचं असेल ना तर परीक्षा सुद्धा तेवढीच कठीण असते. पहा, काही काही लोक म्हणतात आम्ही जेवढा जास्त जास्त देवधर्म करावा ना तेवढ्या जास्त जास्त अडचणी आमच्या समोर येतात. काही लोकांचे प्रश्न असतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का, पहिलीच्या वर्गातल्या लेकराला त्याच्या बुद्धीच्या लेवलनुसारच पेपर असतो, परीक्षा सुद्धा त्याच लेवलची असते. जसा आपला वर्ग वाढेल तशी परीक्षा कठीण होते का सोपी होत जाते? कठीण होत जाते. वर्ग जसा वाढेल तशी परीक्षा सुद्धा कठीण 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 होत जाते. आणि एकदा का फायनल मध्ये तुम्ही मेरिट मध्ये आलात की मग आयुष्यभर आराम, खुर्चीवरून खाली उतरायचं नाही. पण खुर्ची मिळण्यासाठी कठीण मधली कठीण परीक्षा आपल्याला द्यावी लागत असते. म्हणून जीवनामध्ये जर कधी मोठी समस्या उभी राहिली तर देवावर नाराज होऊ नका. आपला वर्ग वाढलाय असं समजा.
नाही तर म्हणू नका देवा एवढ्या वाऱ्या केला ना अडचणी आमच्याच वाटेला का? आपण समजून घ्यायचं की आपला वर्ग वाढलेला आहे. अजून आपण ढचा ढ घेऊन जागेवर नाही बसलेलो आहे, त्या वर्गात नाही, आपला वर्ग वाढलेला, हे समजून घ्यायचं. सिद्ध पुरुषांच्या लीला आपल्याला सक्षम धैर्यवान बनवत असतात. अध्यात्मातल्या परीक्षा आपलं मनोबल वाढवत असतात. कठीण कठीण प्रसंगाला तोंड देण्याची योग्यता आपल्यामध्ये त्या निर्माण करत असतात. भुंग्यानं मांडी कोरण्याचा प्रकार मला तर हा प्रसंग पुंडलिकाची सुद्धा आठवण करून देतोय. आई वडिलांच्या गळाला दोर लावणारा पुंडलिक, त्यांना पाण्यात पाहणारा पुंडलिक, आई वडिलांचं बोलणं म्हणजे डोकेदुखी समजणारा पुंडलिक, पण एवढा मोठा मातृपितृभक्त झाला की त्याच्यासाठी वैकुंठावरून विठुराया आला आणि या महाराष्ट्राच्या मातीला पंढरपूर हे सिद्धपीठ प्राप्त झालं. किती दिव्य आहे हे सगळं, किती सुंदर आहे. आई वडिलांची इच्छा होती, पुंडलिका काशीला जावंसं वाटतंय, जा मग तुम्ही. बरं, काही पैसे? काही नाही माझ्याकडे, चालते बा. बायकोनं हळूच बोलली, अहो तुमच्या आई वडील काशीला चालले, गावातली बरीच लोक चाललेली आहेत, मलाही वाटतंय काशी करावे. आणि खरंच काशी हे मुक्ती देणारं क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे. माणूस म्हणून जन्माला आलो, जीवनात एकदा तरी काशी केली पाहिजे. काशीला जा, विश्वनाथाचं दर्शन घ्या, गंगेचं स्नान करा. पण काशीवरून येताना गंगेचं पाणी कधी आपल्या घरी आणू नका. काहींना प्रश्न पडला, आपण तर आणलेलं आहे, का आणू नये? त्याचं कारण आहे का? काशी हे मुक्ती देणारं क्षेत्र आहे, तिथे प्रत्येक जीवाचा प्रयत्न असतो की मला मुक्ती मिळावी आणि इथेच मी राहावं, इथेच मुक्त व्हावं. मुक्ती प्राप्त करण्यासाठी निर्माण झालेले आलेले तिथे जीव, त्यांना घेऊन आपण गावाकडे यायचं का? त्यांची पण आस आहे ना आम्ही मुक्त व्हावं, मग तिथून त्यांना आपण इकडे घेऊन येणं हे बरं नाही. देव स्वतः आला, पुंडलिका आणि मी ब्रह्मांडाचा नायक तुला दर्शन देण्यासाठी आलोय. देवाला वाटलं आई वडिलांना बाजूला ठेवून धावत माझ्याकडे येईल, देव आला म्हणून. पण पुंडलिक म्हणतात तुला कुणी बोलावलं?
मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय, तुला वेळ असेल तर थांब, नाहीतर आल्या रस्त्यानं वापस जा. माझ्या आईवडिलांची सेवा चालू आहे, त्यांच्या सेवेला भंग करून मी तुझ्याकडे येणार नाही. देव म्हटला ठीक आहे पुंडलिका, तू आईवडिलाची सेवा कर, तुझी सेवा झाल्यानंतर माझ्याकडे ये. कुठे थांबू? मागे भिरकाविली वीट, वीट फेकली आणि विटेवर.